केलाय चालू.
शूरवीर सैनिकांची नगरी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले आणि नावारूपास आलेले आपल्या चिंचणेर वंदन, तालुका सातारा, जिल्हा सातारा या ग्रामपंचायतने माझी वसुंधरा अभियान या अभियानात सहभाग घेतलेला आहे आणि गेली एक वर्षभर या अभियानामध्ये भूमी, वायू, जल, अग्नी, आकाश या पंचमहाभूतामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवून खऱ्या अर्थानं वसुंधरेचं रक्षण करायचं आहे. याच्यासाठी वृक्षांची संख्या या पृथ्वीतलावर वाढली पाहिजे, झाडांची संख्या वाढली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं हे हरित आच्छादन या पृथ्वीतलावर राहावं यासाठी ग्रामपंचायत मार्फत वृक्ष लागवड करण्याबरोबरच रोप निर्मितीची रोपवाटिका या ठिकाणी जानाईदेवी नर्सरी रोपवाटिका या ठिकाणी तयार केलेली आहे आणि ग्रामपंचायतमार्फत महिला बचत गटाच्या माध्यमातून त्याच पद्धतीनं गावातील तरुण मंडळांच्या सहकार्यानं रोपवाटिकेची निर्मिती केलेली आहे आणि ह्या रोपांचीच लागवड येत्या जूनमध्ये पावसाळा सुरू झाला की त्यावेळेला मग आपण या ग्रामपंचायतच्या सार्वजनिक ठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा लागवड करून या वसुंधरेचं रक्षण करण्याचं एक मोलाचं कार्य या ग्रामपंचायतमार्फत केलं जाणार आहे.